बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला ही गावची माहिती मी देतोय तर तुमचं लग्न झाल्यावरती तुम्हाला पण एक्सपिरियन्स भेटेल. चला आता बघूया पूर्ण. आता फक्त गौरीच्या समोर जाऊन ओवस ठेवणार हे सर्व. चला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आमची गौरी रेडी झाली आहे.
नवीन पूजेला काय नाही, हे तुमचे
काका आता सर्व सांगतील कसं करायचं, काय करायचं. नाही नुसती मेकअपवरती मेकअप आणि भाईला कामं सांगताय. भाई आमचा नुसता ऐकतोय. बघा कसा चालला लगेच.
पारंपरिक पद्धत पण आमची कोकणी माणसांची.
कोकणातली पारंपरिक पद्धत गौरी पूजन मित्रांनो.
गौरीची शास भरणं
गौरीची
तलावात प्रमाण.
साड्या ठेवून.
हम्म, देवाक ठेवू ना
जसं इकडे ठेवलं तसं ठेवा.
गणपती
भवानी देवीकडे नेते आमची भैरी भवानी.
सर्व देवाय नमः.
तुम्हाला आमची भैरी भवानी देवी दाखवतो मित्रांनो. ही बघा आमची देवी आई.
देवी गायत्री
घरच्या आकाराची पूजा चालली आहे.
हा, भवानी
देमुखाय नमः.
आमची भैरी भवानी देवी.
भवानी देवताभ्यो नमो नमः.
हा
जगन्मम देवताभ्यो नमो नमः.
घरच्या देवांना वसा मानवतोय.
यौवनं चन्दनाम आयान्तु देवपूजार्थं देवेशाय नमः. जय दावरं चन्दन
पहिला तुम्ही बघितलं गौरी देवीला पूजा, गौरी देवीची पूजा करून झाली. नंतर आमच्या घरात घरातल्या दे भवानी देवीची पूजा झाली. आता तुळशीची पूजा करते. ही कोकणातली पारंपरिक गौरी पूजन आहे मित्रांनो.
चंदन प्रकळ पिंजर डोक्याला लावून घ्यायचं. पुर्यादनाद मम सकलशास्त्र प्राप्तं चंदनपूर्वकं सर्व देवाय नमः. महाकाली महालक्ष्मी नमः. भगवती देवताभ्यो नमो नमः. श्री गौरी आवायन भोजनं च प्रीत्यर्थे महागणाधिपते नमो नमः. ओम भूर्भुवं नमः. शरीरशुद्धं दावनं चं चन्दनपूर्वकम् आयान्तु देवपूजार्थं देवेशाय नमो नमः. ओम नमो देवाय नमः.
दीदीकडे बघा बाबू, फोटो
महागणाधिपते नमो नमः. एक ठेवून घ्या.
वहिनी लॉक आहे ना?
पाण्यामध्ये बुडवायचं, पाणी शिपडायचं तीन वेळाला. ओम भूर्भुवः जाय महा महागणपती नमो महाबाह्यवाद्यम आर्यम समर्पयामी. ते फुल घ्यायचं, त्या हळदीमध्ये बुडवायचं, त्या पिंजरीमध्ये बुडवायचं, त्या तांदळामध्ये बुडवायचं आणि या नारळावरती ठेवायचं. महागणपते जपे विनियोगाय नमो नमः.
मम्मीच्या खांद्यावर हात ठेव, हात ठेवा मम्मीवर, मम्मी जवळ हात ठेव.
आवाहनम अलंकाराते स्थापनं जम कुर्यातनादं शोभनम हरिधा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यमुष अलंकाराते स्नार्यं समर्पयामि.
बघते का बघ.
हळद पिंजर घालायची. यत्पुरुषेण मया देवा परिपूर्णं दे सर्व देवाय नमः. महाविष्णू महागणाधिपते नमो नमः. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. शोभनं चन्दनं समर्पयामि. कुर्यादनाद ओम भूर्भुवः जाय नमः सर्वदेवाय नमः. जे ही जे काय नवीन जे काय रीतिरिवाजाप्रमाणे प्रथा आहे त्या प्रथेनुसार यथासंग आपल्या ह्या नवीन दाम्पत्याने जसं आपले यथासंग पूजन केलेलं आहे, या सेवेमध्ये म्हणा पूजनामध्ये कशाही बाबतीत म्हणा काही चुकलं असेल सवरलं असेल तर माफ करा. आतापर्यंत जसं आपल्या या गौरीचा मान प्रतिवर्षाप्रमाणे जसे या तळेकरांच्या कळवा.
नाक रंगून
आता तो वौसा आहे ना, तो दोन दोघांनी असा हातात धरा आणि त्या गौरीला लावा.
असा असा कर, असा कर.
गौरीला जरा मानवल्यासारखं करा जरा खाली. हा हा अलंकारात ते परत जमिनीवर टेकवाय. गौरी आवायन देवताभ्यो नमो नमः.
काय हात बिल काय टाक बाबा,
घ्यायचं ना पुन्हा घालता घालता सुपाता थांबा.
काय नाही घालतो.
ओरिजिनल घरी या, ओरिजिनल घरी या.
ओरिजिनल घरी या, एटीएम कार्ड येतं आता.
तिकडे क्रेडिट कार्ड, क्रेडिट कार्ड.
आता काय लावलं नाही.
हा हा बस.
ओके,
हे या बा आमचा आमचा अजून प- हे नाही ना झालं.
गेला माणूस गेला की.
साखरपुडो झालेलो असा. पूजा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असंच आता सर्व बायका पूजून घेणार आहेत आणि खूप मोठी व्हिडिओ होईल म्हणून मी इथे व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. लाईक करा. Bye bye.